GADCHIROLI येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील अतिदक्षता विभागात मुकुंद जोशी यांना उपचारासाठी भरती केले होते. त्या दरम्यान अतिदक्षता विभाग अंतर्गत वार्डात स्वच्छता फक्त सकाळी केल्या जाते, त्यानंतर तिथे दिवसभर सफाई कामगार नसल्याने स्वच्छतेचे तीन तेरा वाजले आहेत. जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपये खर्च करून बाह्य कंत्राटदारामार्फत सफाईचे कंत्राट एमव्हीजी या कंपनीस देण्यात आले, परंतु सदर कंपनीमार्फत कमी मनुष्यबळ वापरून व अति नफा कमविण्यासाठी कंपनी रुग्णाच्या जीवाशी खेळत आहे. याविषयी वार्डातील अधिपरिचारक यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले, अतिदक्षता विभागासाठी चोवीस तास सफाई कामगार देण्यात यावे, यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक यांना वारंवार निवेदन दिले तरी सुद्धा वार्डात कंत्राटी सफाई कामगार सुद्धा देण्यात आले नाही.
स्वच्छतेबद्दल सांगायचं म्हणजे आपल्याकडे सकाळी स्वच्छता होते. वारंवार लेखी देऊनही प्रशासनाला लेखी दिले गेलेलं आहे. इथून की I C मध्ये प्रत्येक शिफ्टमध्ये अटेंडन्स स्वीपर पाहिजे आमच्याकडे, अं, दुपारच्या ड्युटीमध्ये, रात्रीच्या ड्युटीमध्ये. परंतु अटेंडन्स स्वीपर दुपारच्या आणि रात्रीच्या ड्युटीमध्ये अं, मिळत नाही, फक्त सकाळच्या टायमामध्ये मिळतात. तर सकाळच्या टायमात स्वच्छता होते. आता दुपारी आणि संध्याकाळी नाही राहत, त्याच्यामुळे स्वच्छता होत नाही. इव्हन मग आम्हाला पेशंट हे पाठवायचे असले तरी कॅज्युअलिटीच्या स्वीपरला, अटेंडंटला आम्ही, आणि समजा एखादी जास्तच कोणाचं रक्त वगैरे जर सांडला तर आम्ही मग त्या आयसीयूच्या कॅज्युअलिटीच्या स्वीपरला बोलवतो आणि स्वच्छता करून घेतो. ऍक्च्युली वार्डात पाहिजे प्रत्येक शिफ्टमध्ये, पण आता इथं दुपारच्या आणि रात्रीच्याच मिळत नाही. आणि ब- बऱ्याचदा लेखी देऊन झाला, सी एस सरांना, ए सी एस सरांना बऱ्याचदा लेखी देऊन झालेला आहे. मुकडदमला पण ह्या गोष्टी माहिती आहे, पण ते देत देतच नाही इव्हिनिंग नाईटला, त्याच्यामुळे स्वच्छता होत नाही.
maharashtra T V twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, GADCHIROLI.